मी ओके मी आजीजुबेर मेमन महाराष्ट्र मुस्लिम कॉन्फरन्सच्या अध्यक्षच्या नात्याने तुमच्यासमोर हे सांगतो आहे मागच्या महिन्यापासून आम्ही हडपसर विधानसभामध्ये एक कार्यक्रम राबवला होता एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व म्हणून त्याच्यामध्ये आम्ही एक हेल्पलाईन नंबर दिला होता त्या हेल्पलाईन नंबरच्या अंतर्गत हडपसर विधानसभाचे मतदार यांना हे लोक आम्हाला कॉल करू शकत होते त्यांना जे आधार कार्ड वोटर कार्ड किंवा हॉस्पिटलचे काही विषय असतील शहरी गरीब योजना असतील त्या अंतर्गत जे काही सरकारी योजना आहेत ते सरकारी योजनामध्ये त्यांना जे मदत भेटत असेल ते आम्हाला करता येईल ते मोफत आम्ही ती मदत त्यांना देत होतो हे सगळं कार्यक्रम चालू असताना चार जून रोजी आम्हाला सकाळ चार जून रोजी आम्हाला ससून हॉस्पिटलच्या संदर्भात एक कंप्लेन आली एक महिला आली की माझ्या मुलगा तिकडे ॲडमिट आहे तिकडे त्याचे उपचार सुरू आहे न्यूरो सर्जरी झाली आहे आणि ते न्यूरो सर्जरी होऊन सात दिवस झाले आहे तिकडनं आम्हाला हॉस्पिटलमधनं सरकारी योजनेअंतर्गत काम होत असताना सर्जरी होत असतानाही बाहेरनं दवा विकत घ्यावी लागत आहे ते सगळं आम्ही विकत देऊ दि, दिल्यानंतरही आता तिकडचे जे स्थानिक डॉक्टर आहेत डॉक्टर किरण आणि त्यांचे सहकारी हे आम्हाला चोवीस हजार पाचशे रुपये किटसाठी पैशाची मागणी करत आहेत आणि ते पैसे काउंटरवर ना भरता जे ससून रुग्णालयाचे जवळ जसपाल मेडिकल मधून मेडिकल म्हणून आहे तिकडे जाऊन तुम्ही पैसे भरा ते रोग पैसे तिकडे दिल्यावर माझ्या नाव तिकडे सांगा आणि तुम्ही जे आहे पैसे भरले नाही तर मागच्या दिवसात दोन केस असे आले होते त्यांना ते किट भेटली नाही जे किट त्यांना पाहिजे होती एक पेशंट वारलाय ते ऑन रेकॉर्ड त्यांनी व्हिडिओमध्ये सांगितलंय की एक पेशंट वारला आहे तुमच्या मुलाला पण काही होऊ शकतो आणि दुसरं लगेच लगेच एकदम अर्जंट तुम्ही पैसे जमा करा नाहीतर <tuk> मुलावर मुलाच्या आईवर मुलं जिकडे काम करतो त्यांच्यावर आम्ही अंतर्गत गुन्हा दाखल करून घेऊ हे ऑन रेकॉर्ड तो व्हिडिओ मध्ये सांगतोय उपलब्ध करून देतोय या पत्रकार परिषदच्या लवकर ही प्रसंग घडल्यावर चार जून रोजी रात्री साडेआठ ते साडे नऊच्या दरम्यान हे प्रकार घडल्यानंतर आम्ही पोलीस प्रशासन आणि ससूनच्या प्रशासनकडे कंप्लेंट दिली सात दिवस वाट पाहिली की ते काय कारवाई करतील काहीच कारवाई झाली नाही त्याच्यानंतर आम्ही काल पोलीस आयुक्तांना कंप्लेंट लेटर दिलंय आणि ससूनचे डीनला कंप्लेंट लेटर दिलंय ते कंप्लेंट लेटरची कॉपी सुद्धा आम्ही या पत्रकार परिषद जोडलेली आहे आमची हीच मागणी आहे की पोलीस प्रशासननी सरकारनी ससूनच्या या प्रशासनाने याच्या गांभीर्य घ्यावं जसं मागच्या दिवसात मागच्या महिन्यात आम्ही बघितले ललित प्रकरण असेल ड्रगच्या किंवा हिट एंड रन अगरवाल केस असेल हे सगळं होत असतानाही हा जर प्रकरण उघडी येतोय आणि तिकडे बिंदासपणे गरीब लोकांची जर लूट होत असेल तर हे पुण्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी अस्मितेला काळिंबा पुसणारी गोष्ट आहे आणि हे लवकरात लवकर थांबलं पाहिजे जे, जे याच्यात गुन्हेगार आहेत त्यांच्यावर सक्त कारवाई झाली पाहिजे एस आय टीच्या मार्फत कार्यवाही झाली पाहिजे आणि जर हे होत नसेल तर आम्ही एका आठवड्यात आंदोलन करण्याची भूमिकामध्ये येऊ